नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आजच्या आपल्या खास व्हिडिओमध्ये. आज आपण एका अशा उत्पादनाबद्दल बोलणार आहोत जे तुमच्या रोजच्या जीवनात खूप उपयुक्त ठरू शकतं. ते म्हणजे Borosilचे microwavable glass container. आजकाल आपल्या धावपळीच्या जीवनात जेवण तयार करणे, साठवणे आणि गरम करणे हे सर्व सोपे आणि सुरक्षित असावे अशी आपली अपेक्षा असते. यासाठीच Borosilने खास तुमच्यासाठी आणले आहेत हे उत्तम दर्जाचे काचेचे कंटेनर. हे कंटेनर इतके खास का आहेत, चला जाणून घेऊया. हे कंटेनर 100% बोरोसिलिकेट ग्लासपासून बनलेले आहेत. आता बोरोसिलिकेट ग्लास म्हणजे काय, तर ही एक विशेष प्रकारची काच आहे जी उच्च तापमानाला आणि अचानक तापमानाच्या बदलांना सहज सहन करू शकते. याचा अर्थ काय, तुम्ही हे कंटेनर थेट फ्रीजमधून काढून मायक्रोवेव्हमध्ये गरम करू शकता. तुम्ही त्यात ओव्हनमध्ये बेकिंगसुद्धा करू शकता, जवळपास 400 डिग्री सेंटीग्रेडपर्यंत. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ते अचानक फुटत नाही, जे इतर सामान्य काचेच्या भांड्यांसोबत होण्याची शक्यता असते. आपल्यापैकी बरेच जण अजूनही प्लॅस्टिकचे कंटेनर वापरतात, पण तुम्हाला माहीत आहे का की प्लॅस्टिक गरम केल्यावर त्यातून हानिकारक रसायने आपल्या अन्नात मिसळू शकतात. Borosilच्या ग्लास कंटेनरमध्ये ही समस्या नाही. हे 100% सुरक्षित आहेत. तुमच्या अन्नात कोणतेही रसायन मिसळत नाही. तुम्ही तुमच्या कुटुंबाला आरोग्यदायी आणि ताजे अन्न देऊ शकता. हे कंटेनर फक्त मायक्रोवेव्हसाठीच नाहीत, तर ते अनेक प्रकारे उपयोगी पडतात. स्टोरेजसाठी तुम्ही त्यात भाज्या, डाळ, भात किंवा इतर कोणताही पदार्थ फ्रीजमध्ये ठेवू शकता. शिजवण्यासाठी, बेकिंगसाठी ओव्हनमध्ये केक, पास्ता किंवा इतर पदार्थ बेक करण्यासाठी उत्तम. मायक्रोवेव्हमध्ये गरम करण्यासाठी, जेवण गरम करण्यासाठी हा सर्वात सुरक्षित आणि चांगला पर्याय आहे. सर्व करण्यासाठी हे कंटेनर दिसायला सुंदर असल्यामुळे तुम्ही थेट त्यात जेवण सर्व करू शकता. लंच बॉक्स म्हणून ऑफिसला किंवा प्रवासात जेवण घेऊन जाण्यासाठी हे कंटेनर लीकप्रूफ असल्याने खूप उपयुक्त आहेत. या कंटेनरचे अजूनही काही उत्तम फायदे आहेत. लीकप्रूफ डिझाईन, यांच्या लीडमध्ये सिलिकॉन गॅस्केट असल्यामुळे ते पूर्णतः एअरटाईट आणि लीकप्रूफ असतात. त्यामुळे तुमचे अन्न ताजे राहते आणि बॅगमध्ये काही सांडण्याची भीती नसते. डाग आणि वासमुक्त, काचेचे असल्यामुळे त्यांना अन्नाचे डाग पडत नाहीत किंवा वास लागत नाही. हळद किंवा तेलाचे डाग सहज निघून जातात. स्वच्छ करणे सोपे, डिशवॉशरमध्ये किंवा हाताने सहज स्वच्छ होतात. टिकाऊ आणि मजबूत, बोरोसिलिकेट ग्लास अतिशय मजबूत असतो, त्यामुळे ते लवकर खराब होत नाहीत. Borosilचे कंटेनर वापरताना काही सोप्या गोष्टी लक्षात ठेवा. झाकणे प्लॅस्टिकचे असल्यामुळे मायक्रोवेव्हमध्ये गरम करताना ती काढून टाकावीत किंवा अर्धवट उघडी ठेवावीत. गरम कंटेनर थेट थंड पृष्ठभागावर ठेवू नये. गरम कंटेनरमध्ये थंड पाणी घालणे टाळा. काचेच्या भांड्यांना घासताना जास्त कठीण स्क्रब वापरू नका.
तर मंडळी, BOROSILचे microwavable glass container तुमच्या किचनसाठी एक उत्तम गुंतवणूक आहेत. आरोग्य, सोय आणि टिकाऊपणा यांचा संगम यात आहे. एकदा तुम्ही हे वापरले की तुम्हाला याची सवयच लागेल. तुम्हाला हे कंटेनर कुठं मिळतील? तर हे मिळतील तुळशीबागेतील आपल्या निकिता या शॉपमध्ये. त्यांची किंमत काय आहे? तर यांची किंमत साईज व प्रकारानुसार वेगवेगळी आहे. ऑनलाईन व ऑफलाईन मार्केटमध्ये साधारणतः हे कंटेनर्स MRP रेटमध्येच विकले जातात. काही वेळेस काही ठिकाणी यावर थोडा डिस्काउंट दिला जातो. आपल्या निकिता शॉपमध्ये मात्र यावर खूपच जास्त डिस्काउंट दिलेला आहे. BOROSILचे Glass containers आपल्याला 25% डिस्काउंटमध्ये निकिता शॉपमध्ये उपलब्ध आहेत व एवढा डिस्काउंट ऑनलाईन किंवा ऑफलाईन मार्केटमध्ये कुठेही मिळण्याची शक्यता नाही. तरी लवकरात लवकर दुकानाला भेट देऊन या डिस्काउंटचा फायदा घ्यावा. तुम्हाला BOROSILचे हे कंटेनर कसे वाटले? तुम्ही कोणते कंटेनर वापरता? कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.